समजा एखाद्याचं दार बंद आहे. आपण डायरेक्ट असं दार काढून आतमध्ये जाऊ का?
नाही.
मोठ्याने सांगा.
नाही.
नाही जाणार ना? तर काय करू मग आपण?
आवाज देऊ.
आवाज देऊ. कसा आवाज देऊ? अहो कौशल्याबाई दा घरी आहे का असं म्हणू का?
हो हो
असं म्हणू आहे की नाही? किंवा आपल्याला काय करायचंय अगोदर असं दारावर असं खटखट वाजवायचंय. वाजवल्याबरोबर असं दार काढून आतमध्ये जायचं का?
नाही.
नाही. अगोदर काय करायचं आपल्याला? दाराला वाजवायचं त्यानंतर त्या काकूला आवाज द्यायचा. अहो काकू अहो काका तुम्ही घरी आहे का? असं म्हणल्याबरोबर पटकन दार काढून आतमध्ये जायचं का कोणाच्या घरामध्ये?
नाही.
नाही. जेव्हा आतून आवाज येईल हो आम्ही घरी आहे आत या म्हटल्यावरच आतमध्ये जायचं. बरोबर आहे?
हा.
किंवा उठलं का कुणाचं दार काढलं आणि आतमध्ये गेलं असं करायचं का?
नाही.
नाही. हे काय आहे? good manners bad manners म्हणजे चांगल्या सवयी. कोणती चांगली सवय आहे? कोणाच्याही घरात एकदम जबरदस्तीनं जायचं नाही.
नाही.
एखाद्याच्या दारात गेल्याच्या नंतर अगोदर दारावर असं टकटक वाजवायचं. आतून आवाज आला तर ठीक थोडा वेळ थांबायचं. नाही आवाज आला तर परत एकदा वाजवायचं. आतून आवाज आला हो मी आहे घरी असं म्हटल्याच्या नंतर दार काढा म्हणायचं. त्यांनी आतमधून येऊन दार काढल्याच्या नंतरच आपण घरामध्ये या म्हटलं तरच जायचं. ओके? आलं तुमच्या लक्षात?
हो.